जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार तालुक्यातील कार्ली येथे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या शाखा फलकाचे संपर्क प्रमुख माजी आमदार प्राध्यापक शरद पाटील यांच्या हस्ते फलकानावरण संपन्न. नंदुरबार जिल्ह्यातील नंदुरबार तालुक्यातील कार्ली येथे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या शाखा फलकाचे अनावरण नंदुरबार जिल्हा शिवसेनेचे संपर्क प्रमुख माजी आमदार प्राध्यापक शरद पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी सहसंपर्क प्रमुख दीपक गवते, नंदुरबार जिल्हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नंदुरबार जिल्हाप्रमुख अरुण चौधरी, महिला आघाडी जिल्हाप्रमुख रीणा पाडवी, नंदुरबार जिल्हा महानगर प्रमुख पंडित माळी, युवासेना जिल्हाधिकारी अर्जुन मराठे, सामाजिक कार्यकर्ते डोंगऱ्यादेव माऊली संघर्ष समितीचे संस्थापक अध्यक्ष वसुदेव गांगुर्डे, युवासेना उपजिल्हाधिकारी सागर पाटील, तालुका प्रमुख रमेश पाटील, उपतालुका उपप्रमुख निंबा पाटील, उपतालुका प्रमुख सुनील पवार, महिला आघाडी तालुका प्रमुख सोनम चव्हाण, चारू बागुल, नंदुरबार शहर महिला आघाडी प्रमुख चेतना माळी, शाखा प्रमुख उदयसिंग भील, उपशाखा प्रमुख जयसिंग भील, शाखा संघटक भुरसिंग राजपूत, सदस्य भरत भील, गणेश भील, जिभाऊ भील, गोवा पाटील, योगेश राजपूत यांच्यासह शिवसेना बाळासाहेब ठाकरे उद्धव गटाचे पदाधिकारी व कार्यकर्ते कार्ले गावातील ग्रामस्थ व महिला या शाखा फलक अनावरण प्रसंगी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वसुदेव गांगुर्डे यांनी केले तर उपस्थितांना नंदुरबार संपर्क प्रमुख माजी आमदार प्राध्यापक शरद पाटील यांनी मार्गदर्शन केले. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
आणि माझे नाव योगेश राजपूत आहे. कोपनी गटला माझं नाव विचारून घ्यायचं, ते कुठल्याही कुठल्याही पक्षाचे असेल त्यांनी मला बघितलं बा योगेश राजपूत आहे तर विषय क्लोज. योगेश राजपूत असा आहे वाघ सारखा, सिंहासारखा.
वंदनीय शिवसेना प्रमुखांच्या आशीर्वादाने आज कर्लीला कार्लीला आपली शिवसेनेची शाखेचं उद्घाटन होत आहे आणि या शाखेच्या उद्घाटनाच्या निमित्ताने आपल्या सगळ्यांना आशीर्वाद देण्यासाठी या व्यासपीठावर आमची ज्येष्ठ माऊली बच्चू अक्का इथं उपस्थित आहे. बच्चू अक्का या ठिकाणी उपस्थित असणारे शिवसेनेचे आमचे नंदुरबार जिल्ह्याचे ज्येष्ठ शिवसैनिक आणि धनाडे गावचे नेते आमचे सहसंपर्क प्रमुख दीपक अण्णा गवते, नंदुरबार जिल्ह्याचे शिवसेनेची धुरा ज्यांच्या खांद्यावर उद्धवजींनी बाळासाहेबांच्या आशीर्वादाने सोपवलेली आहे ते शिवसेनेचे जिल्हा प्रमुख झाला. ताई, आम्ही ग्रामीण भागामध्ये ज्यावेळेला दोन हजार पाच साली शिवसेनेच्या कामाला सुरुवात केली त्यावेळेला प्रत्येक गावामध्ये छोटं का गाव असे ना असे लोक एक एक किलोमीटर वाजत गाजत आम्हाला घ्यायला यायचे आणि शिवसेनेचं शाखेचं उद्घाटन व्हायचं आणि संध्याकाळी अशीच मोठी ग्रामपंचायतच्या पटांगणामध्ये सभा व्हायची. आज नंदुरबार तालुक्यात आलेलो असताना असेच शेतावरून काम करून आलेले शेतकरी, शेतमजूर बांधव, माता भगिनी असे सभा ऐकायचे आणि त्या ठिकाणच्या शेतकऱ्यांच्या समस्या आम्ही त्या ठिकाणी मांडायचो आणि लोक म्हणायचं की त्या ठिकाणी आमच्या समस्या कोणता पक्ष सोडू शकतो तर तो शिवसेना पक्ष सोडू शकतो. तुम्ही आम्ही ज्या पक्षात काम करतो हा पक्षाला स्थापना होऊन आज अठ्ठावन्न एकोणसाठ वर्ष पूर्ण झालेली आहेत. एकोणीसशे सहासष्ट साली एकोणीस जूनला स्थापन झालेली आपली शिवसेना आज अठ्ठावन्न साठ वर्षाची झाली. महाराष्ट्रातला सगळ्यात जुना पक्ष, एक झेंडा, एक नेता, एक सभा, एक भाषण होणारा, एकच मैदान असणारं शिवतीर्थ आपलं मुंबईतलं, असा एकमेव पक्ष वंदनीय बाळासाहेबांनी तुमच्या आमच्या गोरगरिबांसाठी स्थापन केलेला हा पक्ष आहे आणि हा पक्ष कधी सत्तेच्या मागे लागला नाही. ऐंशी टक्के ए बेटा बोल नका रे, ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण करणारा आमचा पक्ष आहे. आम्ही राजकारणाला कधी किंमत दिली नाही. सरपंच साहेब, तुम्ही आज या गावात आलेले, पण गोरगरिबांची कामं करायची ताकद जर कुणामध्ये असेल तर शिवसेनेमध्ये आहे. आज या गावाचे आमचे आदिवासी बांधव आमचे शाखा प्रमुख झाले. लोकांना वाटतं की हे काय काम करतील, पण हाही काम जो करी यरमा जर एखादा वावर माणूस वावरमा काम करायला घ्या आणि यरमा पडी गया कुठे तलावमा बुडायला लागणार, ते पहिली उडी आमना आदिवासी बांधव मारी आणि त्याला वाचाडण्याचा प्रयत्न केला. शिवसेनेमध्ये कशी माणसं आहे, आमच्या पैलवानसारखी माणसं आहेत, आमचा राजपूत पैलवान इथं योगेश आहे, अशी माणसं की जीव टाकून देतात. वंदनीय शिवसेना प्रमुखांनी हे सांगितलं की तुम्ही पाहिलं असेल मुंबईच्या समुद्र काठावर एक पोरगी, एक भगिनी आमची बसलेली होती आणि तिचा तोल जाऊन पडला, ती समुद्रात पडली, बुडायला लागली. आमचा एक शिवसैनिक त्या ठिकाणी धावत गेला, जीव धोक्यात घातला आणि त्या समुद्राच्या लाटातनं तिला वाचवलं, पण स्वतःचा जीव त्याने गमावला. त्या गरिबाच्या घरामध्ये झोपडपट्टीमध्ये राहणारा तो आमचा शिवसैनिक त्याच्या घरी भेट द्यायला आमचे उद्धव साहेब गेले आणि त्यांनी सांगितलं की आम्हाला अभिप्रेत असणारी शिवसेना कशी आहे, अशी गरिबांचं काम करणारी शिवसेना आम्हाला अभिप्रेत आहे. वंदनीय बाळासाहेबांनी हे संस्कार दिले. मुंबईमध्ये ज्या वेळेला आपल्या मराठी माणसावर हल्ले व्हायचे, तुमच्यासारखा गरीब माणूस आज दवाखाने आपल्या नंदुरबार पर्यंत आले, पण ज्यावेळेला आम्ही धुळ्याला काम करायचो, गलगंडाचं ऑपरेशन डॉक्टर अमृतसिंग वसावे यांनी केलं, तीनशे बाटल्या रक्त आम्ही त्या काळामध्ये दिलं. आणि गलगंड माहिती ना तुम्हाला, इथं मोठ्या गळ्याला गाठी व्हायच्या, त्या आदिवासी बांधवांचं रक्ताचं काम आम्ही करायचो. आणि आपले सिव्हिल सर्जन धुळे नंदुरबार जिल्हा ज्यावेळेला एकत्र होता त्यावेळेला आमचे अमृतसिंग वसावे त्या ठिकाणी ऑपरेशन करणे आम्ही त्यावेळेला तीनशे बाटल्या रक्त दिलं. ते रक्त देण्याची भूमिका शिवसैनिकाची असायची, म्हणजे गरिबाच्या मदतीला जाऊन जा. आणि ताई, आम्ही अक्कलकुवा धडगावचे पेशंट ज्यावेळेला नंदुरबारला चांगलं हॉस्पिटल नव्हतं, मालेगाव, पारोळा, अंमळनेर पासून धडगाव, अक्कलकुवा, मोलगी, झापी, बादल पासून इकडे नवापूर पासून सुरत पासून ज्यावेळेला पेशंट धुळ्याला यायचे, सगळ्यात जास्त रक्त देण्याचं काम आम्ही धुळ्यामध्ये केलं. आतापर्यंत एकोणीसशे चौऱ्याऐंशी पासून दोन लाख बाटल्या रक्तदान मी एकट्याने केलेलं आहे. आणि म्हणून ही हे संस्कार कोणाचे, शिवसेनेचे संस्कार आहे. आता पंधरा ऑगस्टला आमचा शिवसेनेला कॅम्प होतो धुळ्यामध्ये, किती बाटल्या रक्तदान होतोय, एक हजार शंभर बाटल्या रक्तदान आम्ही पंधरा ऑगस्टला रोज करतो. बाया माणसे बटा तरुण पोरे तरी रक्तदान करतो आणि हे सगळं रक्त सगळ्या ब्लड बँकमध्ये जात. आणि रक्त कोणले जात बिन पैसानं, गोर गरीब तुमना अगत कोणी आदिवासी बागना करली ना एखादी माय माऊली उनी आडेल नडेल बाई उनी डिलिव्हरीले तिला मोठं ऑपरेशन आहे, कॅन्सरनं ऑपरेशन आहे, आता हे रक्ताना प्रमाण कमी जात, पांढऱ्या पेशी कमी जातं, असा लोकेसले रक्त देवानं काम बी आमना शिवसैनिककडे करतात. आणि तुमले सांगायला हरकत नाही, आपला आदिवासी बांधव आहेत, आमना बटा धुया मातला बट्टा बिलाटी मातला आमना बिल भाऊ सर बट्टा आमना बटा शिवसेना संघ काम करत बट्टा.
आमना बट्टा गावमना बिराडीसमा आमना शिवसैनिक सर. आता नऊ ऑगस्टला आपली एकलव्य महाराजांनी जयंतीचं आपण आदिवासी गौरव दिन तेरो साजरा करत बटा आदिवासी लोक तेरो बटा बिराड्यासमा आमना शिवसैनिक जात त्यासना गौरव करत त्यासना बरोबर नाचत कुदत आणि गोरगरीब पेशंटला जवळ याद पडत काही गरज लाग तर दवाखानामा धाई जाणार आमना शिवसैनिक सर. असं काम आमना धुया पाहिजे, नंदुरबार पाहूत, झोपडी पाहूत, खेडापाडा पाहूत सुरू करायचं काम शिवसेनाने करेल सर. महाराष्ट्रमा कितले ॲम्ब्युलन्स आहेत आमने मुंबईमा मुंबईमा आमने आठशे ॲम्ब्युलन्स आहेत. पुरा महाराष्ट्रमा दोन हजार ॲम्ब्युलन्स आहेत आमने की ज्या गोरगरीब लोकसला मदत करायला काम करा. ही बटा संस्कार उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं असत. जो मुंबईला मुसलमान लोकेसना इस्तेमा व्हायना आणि बटा मुसलमान लोक मुंबईमा उन्हात आणि त्यासनी सांगा की आमना मुसलमान लोकेसना दहा लाख लोक मुंबईमा राहणार आणि आयचं शिवसेनानं राज्य तो तर आपली सत्ता नव्हती. बाळासाहेब ठाकरे तो मातोश्रीमा बटत आणि मग त्या मुसलमान लोकांना बटा मौलाना घ्यात बाळासाहेबला भेटायला की आम्ही दहा लाख लोकही राहणार, त्यासनं पाणीनी व्यवस्था करतोय. आपली मुन्शी नगरपालिका जी होती मुंबईनी ती आपला शिवसेना ताबामा होती. तो त्या बाळासाहेब ठाकरेला भेटायला घ्या आणि सांगा साहेब मुसलमान लोकांना मौलाना भेटायला होणार, बाळासाहेब असतील त्यांचं स्वागत करा, असं जसं सत्कार करा तसं शाल श्रीफळ सत्कार करा आणि त्यासनी सांगो की बाळासाहेब आम्ही हा मोठा इस्तेमा आणि तुम्ही तर हिंदुत्ववादी सर, तर आमले काय मदत पाहिजे, आमले जागा नाही भेटी राहिली. बाळासाहेबांनी सांगा म्हणा मातोश्रीना बाजूले आई बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्स आठे तुम्हाला इस्तेमा लावा आणि तुमले काहीच मदत कमी पडावणी. अख्ख्या शिवसेनेने ॲम्ब्युलन्स बटा शिवसैनिक मदतले धाडात, आपला अख्खा डॉक्टर शिवसेनेना मदतले धाडात, ॲम्ब्युलन्स दिली, पाणीनी व्यवस्था करी आणि त्याचे सांगा की तुमले अजून काय मदत पाहिजे, ते म्हणे आमले बस एवढंच पाहिजे, आमले या इस्तेमाले. त्यासना मुसलमान लोकेसना मोठा कार्यक्रम होता, त्यासले बी बाळासाहेबांनी मदत करी. त्या म्हण त्या तो म्हणणार की बाळासाहेब आमले तर असं वाटलं होतं की तुम्ही हिंदुस्थान नेता असत, मग बाळासाहेब त्यासला म्हणणार काय म्हणणार की मी हिंदुस्थान नेता असता पण म्हणा देवनी मला शिकाडेल सर की बठ्ठासोच प्रेम करा ना बठ्ठासले न्याय द्यावा ना, असा बाळासाहेबांनी तोही मुसलमान लोकांसले मदत करी. आज आपण देखील आणू की शिवसेनाला काय म्हणत या मुसलमान विरोध मातला, या आदिवासी विरोध मातला, या दलित विरोधात आज सगळ्यात जास्त न्याय शिवसेना शिवसेनाले आज आमना बटा आदिवासी लोक दी राहणार, मुसलमान लोक दिणार, दलित लोकसनी आमना उद्धव साहेबना पटा मागेसत. आणि तुम्हाला माहिती होईल की आमना उद्धव साहेबनी आमच्या पाडवीला मालुंबा नव्हतो, त्याला डायरेक्ट एम एल सी करा, दोनशे तीनशे कोटी रुपया दिसन बी एम एल सी होत नाही, त्याला डायरेक्ट बोलावं आणि त्याला डायरेक्ट टी लावा, त्याला एम एल सी बना टाका, असा प्रेम करणारा शिवसेना प्रमुख नाम पोरगा आमना उद्धव साहेब बाळासाहेब ठाकरे सर. काही पक्षमा आज तुम्ही शाखा उद्घाटन करेल सर. आणि या बच्चा लोके आमना दीपक अण्णा पाहिन, अरुण अप्पा पाहिन, आमना पंडित माळी पाहिन, आमना अर्जुन तात्या पाहिन, या बटा लोक रमेश दादा पाहूत या बटा काम करत गांगुर्डे साहेबच करत.
हा या बट्टा लोक ज्या असत भैया थांब, या बट्टा लोक शिवसेनाना काम करत आणि या लोक तुम्हाला गरीबांना सेवा करत असत. आता या ज्या दोन्ही तिन्ही शाखा प्रमुख सत पावड्या शांत राहील, या दोन्ही तिन्ही शाखा प्रमुख ज्या आहेत या गरीबना लोक असत, मग याच्याकडे तुम्ही काही काम नाही घ्यात, याचे जर तुम्ही काम सांगा तर या कोणले फोन करतील, दीपक अण्णाले फोन करतील, नंदुरबारले काम आणणं तर पंडित माळीले फोन करतील, आमना अरुण आप्पाले फोन करतील, बायाचं काम आणणं तर आमना रीनाताईले फोन करतील. आणि या बट्टा लोक तुम्हाला दवाखान्यानी सेवा लागू. आता एक तलाट तहसीलदार मातेल होता गरजे नावना, तो गरीबाचा त्रास दे, बडासले त्रास दे, तो देखो ना आपण आमना लोक उपोषण लेवड आमना पंडित दादा, आमनी रीनाताई, आमना अर्जुन तात्या, आमना दिल अरुण आप्पा, त्यांनी डायरेक्ट बदली आम्ही करी टाकी, करी का नाही? दोन रोज जाय बदली वहिनी का नाही? तर आई असं काम करणारी आम्ही शिवसेनाचं, या शिवसेनेमा तुम्हाला लोकेसना बटासना आम्ही स्वागत करायनो. आता आपण देखील राहणार इथला वरील जायना आमना आता पाऊस पडेल सर, कपाशा चांगल्या आहेत आपल्या, ठीक आहे चांगला असत ना, पण आई उन्हाळ्यामा कितला हाल होय तेवाला पाणी ना बटा गावेसले. आणि आपली जी बुराई तापी बुराई योजना होती आई जर वही जाती ते आपल्या गावामा तापीनं पाणी फिरतं का नाही, फिरतं का नाही, पण कितला वेळ टाइम लागणार. मग हाही योजना करा ना करता आता येणारा टाइम मा जसं आपण खासदार निवाडी दिला आपला, तसं येणाऱ्या टाइम मा आपले आपले शिवसेना जो उमेदवार दी या तालुकामा त्यांना मागे आपली ताकद उभी करानी शे. आणि शिवसेनाने आपले चिन्ह आपलं देखो होई की आपले या गद्दार लोकेसनी तुम्ही सांग की आपला शिवसेना प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यातले पक्षप्रमुखना राजीनामा देवाले भाग पाडा, आपला गद्दार असले या देवेंद्र फडणवीसनी फोडा आणि आपला पक्ष प्रमुखले मुख्यमंत्री पदना राजीनामा द्यायला लावा. आपलं धनुष्यबाण चिन्ह इतका लिहिलं, आपले नवीन चिन्ह भेटेले मशाल, आता मशालला मागे आपले उभं राहण्याची आणि डिवाईड टाइमले आता जे इलेक्शन जवळजवळ शिवसेनाना लोक उभं राहतील, महाविकास आघाडीनं उभे राहतील, त्याचा मागे आपली ताकद उभी करानी येणाऱ्या टाइम आपले तापी बुराई योजनानं काम करा नये. गायगाव या सरपंच लोकेसले चांगला निधी भेटी, चांगल्या योजनाचा फायदा होईल. शेतकरीच करता लढणारा पक्ष देखो आपण की उद्धव साहेबांनी कर्जमाफी करी, आपण देखो कोविड पिरियडमा माणसे जगाडायला काम कोणी करत तर उद्धव ठाकरेंनी करत आहे, याचा मागे आपले उभं राहणार. आणि आज या गावामा आपण गरीब लोकेसनी शाखा उघडलेले मी गावना ज्या वरिष्ठ लोक आहेत या जरी आमचा आदिवासी बांधव आहेत यांच्या पाठीशी आपण गावातली सगळी ज्येष्ठ मंडळी, शाहू समाजाची मंडळी यांच्या पाठीशी ताकद उभी करा, यांच्या माध्यमातून या गावाचे विकासाची चांगली कामं करून घ्या अशी विनंती करतो. आणि आमचा रमेश दादा याचं विशेष लक्ष राहील, आमच्या सगळ्या नेत्यांचं आपल्या गावावर विशेष लक्ष राहील. येणाऱ्या गावा काळामध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती या सगळ्या निवडणुकांमध्ये आमच्या लोकांच्या पाठीशी आपण आशीर्वाद द्या अशी.